नमस्ते, आम्ही आज कृषी प्रदर्शन पाहायला आलो. आम्ही देऊर या गावावरून, आमचा एक गट आहे महालक्ष्मी महिला शेतकरी गट. आम्ही सगळ्या महिला अ, कृषी प्रदर्शनासाठी पाहायला आलोय. आज आम्ही हे धुमाळवाडीचे हे पाहिलेलं आहे फळं, त्या फळांनी आम्हाला फळबाग लागवड करायचीच आहे. आणि धुमाळवाडी हे गाव खूप छान आहे, कारण ते डोंगराच्या भागामध्ये आहे. असंही त्याच्यामध्ये फळबाग आणि गावाची जी काही अ, केलेलं ह्यांनी जे आहे ते बघायला पण आमची जायची इच्छा आहे. हे खूप छान वाटते, कारण पपई आहे, ते पपई जे पपई मला वाटतं किती किलोची आहे ती पपई?
पेरू, डाळिंब.
हा, पाच किलोची पपई, सीताफळ वगैरे हे खूप अ, छान प्रकारे, म्हणजे त्यांनी आतापर्यंत एवढी सीताफळ, आम्हाला असं वाटलं की प्लास्टिकची सीताफळ आहेत, पण ते सीताफळ पाहिल्यानंतर लगेच लांबून वाटलं प्लास्टिकचे आहेत, पण एवढं सीताफळ आतापर्यंत कधी पाहिलं नव्हतं.
कुठले?
आणि हे खूप अ, छान आहे. म्हणजे याच्यानंतर आम्ही असा विचार करतो की हे यांचं बियाणं किंवा हे जे कसं लागवड केलेलं ह्याचं घेऊन जाऊ किंवा यांच्याकडून माहिती करून घेऊ.
आणि जसं करू आम्ही.
त्यांना भेट देऊन खूप छान प्रकार छान वाटलं. हो, डाळिंबाचा पण कलर जो आहे ते खूप छान कलर आहे आणि डाळिंब पण एकदम मोठे मोठे डाळिंब आहेत. सगळ्यात जास्त आकर्षित ते सीताफळ आणि पपई आणि द्राक्ष वगैरे ते पण सगळेच आहेत ना?
हो, कधी देणार?
पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात येऊ आम्ही.
अं, बघू पुढच्या आठवड्यामध्ये वगैरे आम्ही व्हिजिट देऊच, तशी व्हिजिट देऊ, कारण मी या गावाबद्दल बरंच ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे त्या गावाला आम्ही व्हिजिट देऊ. त्यांच्याकडून नंबर घेतो आणि करू.
नक्कीच तुम्ही या फळांच्या गावाला प्रक्षेत्र भेट करा आणि जास्तीत जास्त ज्या फळ अ, फळांवर प्रक्रिया करणारे ज्या काही उद्योग असतील, इथल्या शेतकरी फळ उत्पादक शेतकऱ्यांशी आपण संपर्क करून तेथील लोकांना एक रोजगाराची संधी आपल्याला उपलब्ध देता येईल.
हा.
आणि फळबाग लागवडीचं अ, नक्कीच एक शेतकऱ्यांना वरदान आहे. आणि आताच्या चालू याला मा मानवी आरोग्यासाठी किती महत्त्वाची फळे त्याचे फ्लेक्स देखील आपण इथं लावलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमचं आरोग्य कसं चांगलं राहता येईल आणि त्या गावामध्ये राबवले
फळ आहेत. तुम्ही जीवामृतचा वापर, सगळ्या गोष्टींचा ते सेंद्रिय खताचाच
सेंद्रिय
सेंद्रिय
वापर केलेला आहे.
हा कशा पद्धतीने उत्पादित केलेले.
खताचं.
अं, आतापर्यंत साडेतीन लाख लोकांनी या स्टॉलला भेट दिलेली आहे.
विषमुक्ती विषमुक्त ही फळबाग.
नक्की अवश्य आपण सर्वांनी भेट द्या. धन्यवाद.